नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला कांद्याच्या पातीपासून अंड्याची मस्त अशी रेसिपी बनवून दाखवणार आहे. रेसिपी बघितली की लाईक आणि कमेंट करा आणि तुम्ही कधी बनवली का ती पण मला कमेंट करून सांगा. कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये थोडंसं पहिलं तेल काढून घेते आणि तेल गरम होऊन देते. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये एवढं अमूल बटर टाकणार आहे. हा तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकला तरी पण चालू शकतं. गरम होऊन देऊया. बटर वितळलेला आहे. अर्धा चमचा आलं आणि लसूण असं कुटून घेतलेला आहे बारीक एकदम, परतून घ्यायचं. त्याच्यामध्ये एक मिरची पोपटी कलरचे असे तुकडे करून घेतलेले आहेत, बारीक कापून घेतले, मधोमध कापली आणि नंतर बारीक कापलेली आहे. मीडियम आकाराचे तीन कांदे मी कापून घेतलेले आहेत. कांदा जरा थोडासा जास्त घालायचा ह्याला. कांदा चांगला भाजून घेऊया. कांदा हलकासा भाजलेला आहे. छोट्या आकाराचे दोन टोमॅटो, जेवढं निघेल तेवढं त्याचं बी काढलेलं आहे आणि कापून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये टाकणार आहे मी थोडंसं मीठ पहिलं आणि हे चांगलं परतून घेणार आहे. मस्त असं दोन मिनटं मी मीडियम गॅसवर परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये सहा अंडे फोडून घेतलेले आहे. जरा थोडेसे फेटून घेतले तरी चालते आणि असे जरी टाकले तरी चालेल. गॅस मिडियमच आहे, गॅस बिलकुल मी बारीक केलेला नाही आहे. असं थोड्या थोड्या वेळानं असं हलवायचं. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे, अशा पद्धतीत झालेलं आहे. थोडंसं गॅस आता करणार आहे मी बारीक. आपण ह्याच्यामध्ये मसाले काढून घेऊया. चवीप्रमाणे मीठ टाकायचं. पहिलं आपण थोडंसं मीठ टाकतोय त्याप्रमाणेच मीठ टाकायचं, जास्त होऊ नये. एक चमचा मिरची पावडर, कलरवाली पण आहे आणि तिखटवाली पण आहे. अर्धा चमचा गरम मसाला पावडर, थोडीशी हळद, छोटा अर्धा चमचा जिरे धने पावडर. सगळ्यांच्या रेसिपी मी अपलोड केलेल्या आहे. मिक्स करून घेते. मसाले टाकल्यानंतर परत गॅस मी मीडियम केला होता आणि एक दोन मिनटं मी परतून घेतलेला आहे चांगलं. त्याच्यामध्ये टाकणार एक वाटी कांद्याची पात, फ्रेश पात आहे ही, स्वच्छ धुवून मी अशी कापून घेतली. जास्त बारीक पण नाही कापली, जास्त मोठी पण नाही, अशा पद्धतीमध्ये. ह्याला पण आता काय करते, एक मिनिटभर परतून घेते. कांद्याची पात टाकल्यानंतर सुद्धा चांगलं परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये टाकणार आहे कोथिंबीर, थोडी छोटी छोटी त्याची कवळी जेवढी होती ना ती देठं पण मी घेतलेली आहेत, मिक्स करते. कोथिंबीर टाकल्यानंतर पण मी चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. एकदम गॅस करणार आहे आता मी बारीक आणि एक दोन मिनटासाठी फक्त झाकण ठेवणार आहे बारीक गॅसवर. बारीक गॅसवर दोन मिनटं मी झाकण ठेवलं होतं. झाकण आपण काढून घेऊया. बघा अशा पद्धतीत कांद्याच्या पातीपासून मी तुम्हाला मस्त अशी भुर्जी बनवून दाखवलेली आहे. भगरा पण म्हणू शकता आणि खूप चविष्ट लागतो बरं का खायला. तुम्ही पावाभर खाऊ शकता, भाकरीभर खाऊ शकता, एकदम चविष्ट. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.